गड गेला सिंहही गेला अशी दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीची अवस्था झाली आहे. दिल्लीमधील सत्ता तर गेली आहे, शिवाय आपचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री arvind kejriwal यांचा सुद्धा दारुण पराभव झाला आहे. भाजपच्या pravesh verma यांनी हा पराक्रम केला. नवी दिल्ली मतदारसंघामध्ये कसा फिरला डाव, दिल्लीचा मुख्यमंत्री ठरवणाऱ्या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलं, बघूयात हा स्पेशल रिपोर्ट. दिल्लीत आम आदमी पार्टीचा धुव्वा उडाला आणि ज्या दिल्लीकरांनी arvind kejriwalंना अकरा वर्ष डोक्यावर घेतलं त्यांनीच केजरीवालांना पराभवाची धूळ चारली. अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातले प्रमुख नेते, आम आदमी पार्टीचे संस्थापक ते दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अशी केजरीवालांची दमदार राजकीय वाटचाल. दिल्ली आणि पंजाब अशा दोन राज्यांमध्ये दिग्विजयी ठरलेल्या आपचा आणि केजरीवालांचा विजयरथ रोखला तो भाजपच्या प्रवेश शर्मांनी. दोन हजार तेरा साली नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघात केजरीवालांनी तत्कालीन काँग्रेस मुख्यमंत्री शीला दीक्षित यांना पराभूत केलं. त्याच नवी दिल्लीत आता प्रवेश वर्मांनी केजरीवालांना हरवलं आणि ते जायंट किलर ठरले.
arvind kejriwal यांच्या पराभवाची रणनीती अमित शहा यांच्या कार्यालयामध्ये ठरल्याचं सांगितलं जात आहे. अमित शहा यांनी pravesh verma यांना लोकसभेचं तिकीट न देता विधानसभाची तयारी करण्याचे आदेश दिले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या प्रचारासाठी सात दिवस देईल याची रणनीती देखील मी ठरवून देईल, त्यामुळे निश्चित राहा आणि विधानसभेच्या कामाला लागा असं अमित शहा यांनी सांगितल्याचं समजतंय.
दिल्लीचा मुख्यमंत्री ठरवणारा हा नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघ, यामुळेच आता केजरीवालांना चारी मुंड्या चित करणारे pravesh verma यांच्याकडे दिल्लीचे भावी मुख्यमंत्री म्हणून पाहिलं जात आहे. आता त्यांच्या या ऐतिहासिक विजयानंतर pravesh verma यांना भाजपनं दिलेल्या जबाबदारीपासून ते केजरीवाल यांच्या विरोधातल्या स्ट्रॅटेजीपर्यंत माहिती पुढे येते.
देशातील अतिमहत्त्वाचा मतदारसंघ म्हणून नवी दिल्ली मतदारसंघाकडे पाहिलं जातं. याच मतदारसंघामधून भाजपच्या pravesh verma यांनी arvind kejriwal यांचा चार हजार एकोणनव्वद मतांनी पराभव केला. त्रिशंकू झालेल्या या लढतीमध्ये काँग्रेसचे संदीप दीक्षित यांना साडेचार हजाराहून अधिक मतं मिळाली. त्यामुळेच कुठेतरी arvind kejriwal यांचा पराभव झाला असं देखील सांगितलं जात आहे. विशेष बाब ही आहे की माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचा देखील arvind kejriwal यांनी पराभव केला होता आणि त्यांचे चिरंजीव म्हणून संदीप दीक्षित यांना साडेचारहून अधिक हजार मतं मिळाली आणि यामुळेच केजरीवाल यांचा पराभव झाल्याचं सांगितलं जात आहे.
pravesh verma यांनी विजयानंतर लगेचच अमित शहा यांची भेट घेतली आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांचंच नाव जवळपास निश्चित मानलं जात असताना या भेटीनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय.
मैं मेरे नई दिल्ली के मतदाताओं का धन्यवाद करता हूं. मैं लाखों कार्यकर्ताओं का जिन्होंने जी जान मेहनत करी है उनका धन्यवाद करता हूं. मैं हमारे प्रधानमंत्री जी आदरणीय श्री नरेंद्र modi जी का, ये जीत अगर सही मायने में है तो उन्हीं की है, क्योंकि दिल्ली की जनता ने उनके ऊपर में विश्वास जताया है. हमारे हमारे पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्री जे पी नड्डा जी का, गृह मंत्री आदरणीय श्री अमित शाह जी का, कि उन्होंने मिलकर ये चुनाव को अपने हाथों में लिया, कमान ली, धुआंधार प्रचार किया, कार्यकर्ताओं का मनोबल बढ़ाया, तो ये सभी की जीत है.
मैं सभी का धन्यवाद करना चाहूँगी, सभी नई दिल्ली वासियों का धन्यवाद करना चाहूँगी. हाँ जी, आप सबका आशीर्वाद, आप सबका प्यार, आज पापा जो जीत रहे हैं वो आप सबके समर्थन के साथ जीत रहे हैं और एक बार फिर आप सबका बहुत बहुत धन्यवाद.
दिल्लीचे भावी मुख्यमंत्री म्हणून ज्या pravesh verma यांच्याकडे पाहिलं जात आहे त्या pravesh verma यांचं सत्तेशी तसंच जुनं नातं आहे. pravesh verma हे सत्तेचाळीस वर्षांचे भाजपचे दिल्लीतील तरुण नेते आहेत. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहिब सिंग वर्मा यांचे ते पुत्र. दिल्लीच्या फोर स्कूल ऑफ मॅनेजमेंटमधून त्यांनी एम बी ए केलंय. दोन हजार तेरा चौदा मध्ये दिल्लीत आमदार झाले. पश्चिम दिल्लीचे दोन वेळा खासदार झाले. दोन हजार एकोणीस मध्ये तब्बल पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजारांचं मताधिक्य मिळवलं, तर दोन हजार पंचवीसच्या विधानसभेत केजरीवालांना हरवलं. ज्या विधानसभा मतदारसंघातून दिल्लीला आतापर्यंत काँग्रेसच्या शीला दीक्षित आणि आपचे arvind kejriwal यांच्या रूपानं दोन मुख्यमंत्री मिळाले, तिथून आता pravesh verma हे विजयी झालेत. आता त्यांच्या रूपानं इजा बिजा तिजा असा तिसरा मुख्यमंत्री दिल्लीत मिळणार का हे बघायचंय. दिल्लीहून शिवाजी काळेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.